जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत धम्म अजंता विपश्यना केंद्र, जे आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद पासून 20 किलोमीटर अंतरावरती. चारी बाजूने डोंगराच्या मध्यभागी वसलेलं हे ठिकाण अत्यंत रमणीय आणि शांत अशा वातावरणात हे ठिकाण वसलेलं आहे. मित्रांनो, इथे आल्याच्या नंतर सर्वात जास्त मोहून टाकते ती येथील शांतता. खूप जास्त शांत वातावरणात या विपश्यना केंद्रामध्ये तुम्हाला 10 दिवस घालवावे लागतात, कारण 10 दिवसाचं विपश्यना केंद्र हे शिबिर जे असतं ते 10 दिवसाचं असतं. आल्याच्या नंतर तुम्हाला इथे सगळीकडे एकदम शांतता दिसते. फक्त आणि फक्त झाडांच्या पानाचा आणि पक्ष्यांचा आवाज इथे ऐकायला मिळतो. या 10 दिवसामध्ये तुम्ही शांत असू शकता. एकदम कोणासही बोलण्याची परवानगी दिल्या जात नाही. फक्त आणि फक्त जे तुमच्यासाठी जे तेथील कर्मचारी आहेत त्यांच्याशी तुम्ही वार्तालाप करू शकता, बोलू शकता. अन्यथा आपल्यासोबत आलेल्या इतरांशी तुम्ही बोलू शकत नाही. 10व्या दिवशी तुम्ही बोलू शकता. अशा प्रकारचा हा परिसर, निसर्गरम्य नयनरम्य असा परिसर, डोंगरांच्या मध्यभागी वसलेला हा परिसर तुम्हाला मोहून टाकतो.
हो हो हा, ठेवले आतमध्ये.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा हा परिसर आहे आणि सर्व
नाही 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 नाही, ते म्हण स्टेशनवाले आले का?
झाडे झुडपे तुम्हाला दिसत आहेत आणि त्या झाडाझुडपांमध्ये ध्यान केंद्र, प्रत्येकासाठी एक स्पेशल रूम असते आणि त्या स्पेशल रूममध्ये तुम्हाला 10 दिवस घालवावे लागतात.
काढले नाही हा.
लेडीजसाठी वेगळं डिपार्टमेंट आहे आणि पुरुषांसाठी वेगळा हा भाग करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे जवळपास 100 व्यक्ती इथे ध्यान साधनेस बसू शकतात अशी व्यवस्था आहे.
जेवायचं आणि कार्यालयामध्ये काय ठेवायचं? हा,
आता त्याही पेक्षा मोठी इमारत तयार होत आहे, मोठा स्तूप तयार होत आहे, गुंबद तयार होत आहे.
काढून घेऊ पहिले मग.
तिथे आणखी जास्त साधक ध्यान साधना करू शकतील, मोठ्या प्रमाणात ध्यान साधना करू शकतील अशा प्रकारच्या बाजूला स्तूप तयार होत आहे ध्यान साधना करण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही सर्व ही जी ध्यान साधना करणाऱ्या ज्या व्यक्तींसाठी ज्या रूम आहेत त्या आहेत आणि त्याच्या बाजूला भोजनालय आहे आणि भोजनालयामध्ये तुम्हाला सकाळी 6:30 ते 6:45 पर्यंत, 7:15 पर्यंत तुम्हाला हा नाश्ता दिला जातो आणि सकस असा पोषक असा जो नाश्ता आहे, जेवण आहे ते तुम्हाला देण्यात येत असतं.
इकडे ना रूम पाहून घेऊन एकदा भोजनालय रूम्स पाहून घेऊ. समोरून नका, पाठीमागून आहे रूमचं. हा ना, असा नका हा, व्हायले
आणि ही क्वार्टर आहेत, प्रत्येकासाठी एका व्यक्तीसाठी एक रूम असते आणि रूम पण एकदम शांत, एकमेकांचा संपर्क येत नाही.
सिंगल रूम आहेत म्हणते सगळे ते. आता कुठे?
टॉयलेट अटॅच टॉयलेट बाथरूम असतं. तुम्ही बघू शकता ही सगळी रूम्स आहेत साधकांसाठी तयार करण्यात आलेली.
अशा प्रकारचे रूम्स आहेत या.
मोनू, ये इकडं.
ध्यान साधना असं म्हणतात की जीवनामध्ये एकदा ध्यान साधना शिबिर जरूर जरूर अटेंड करावं, जेणे आपल्याला आपल्या आयुष्याला खूप जास्त प्रमाणात फायदा होतो. जशी शरीर सुदृढ करण्यासाठी व्यायामाची गरज असते, तसंच मन आपलं सुदृढ करण्यासाठी ध्यान साधनेची गरज असते. त्यासाठी ध्यान साधना ही जरूर करावी. मेडिटेशन आपण ज्याला म्हणतो, मेडिटेशन हे आपल्या मनासाठी, आपल्या मेंदूसाठी, माइंडसाठी खूप गरजेचं आहे. तर बघू शकता तुम्ही, हा डायनिंग हॉल आहे. आर्यमौन, इथे आर्यमौन ठेवलं जातं, म्हणजे बिलकुल शांतता, एक शब्दही डोळ्याने सुद्धा बोलायचं नसतं एकमेकांना. अशा प्रकारे आर्यमौन पाळल्या जातं इथं. आणि हा टाइम टेबल आहे मित्रांनो. सकाळचे 6:30 ते 7:15पर्यंत नाश्ता, दुपारी 11 ते 12च्या दरम्यान लंच आणि संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान तुम्हाला टी, मिल्क, ब्रेड किंवा वॉटर लेमन किंवा लेमन वॉटर अशा प्रकारचे तुम्हाला फ्रूट्स दिल्या जातात. आणि रात्रीचं जेवण हे तुम्हाला दिलं जात नाही. आणि जर पेशंट असतील, रुग्ण असतील, तर त्यांच्यासाठी मात्र रात्रीच्या जेवणाची सुविधा असते. आणि हे सर्व काही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट असतं. मित्रांनो, ही आहे रूम, साधकांसाठी देण्यात आलेली रूम. तुम्ही बघू शकता या रूममध्ये एक व्यक्तीसाठी एक रूम असते आणि अशा प्रकारचा हा रूमचा भाग आहे. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता वॉशरूम आहे. अशा प्रकारचं वॉशरूम असतं. आणि फक्त आणि फक्त एका व्यक्तीची राहण्याची, ध्यान साधना करण्याची, झोपण्यासाठी एक रूम जी आहे ती आहे. अशा प्रकारची रूम असते आणि प्रत्येकासाठी वेगवेगळी रूम. आणि बाहेर बिलकुल या निसर्गरम्य ठिकाणी शांतता पसरलेली असते. शांततेत 10 दिवस तुम्हाला घालवायचे असतात. ध्यान करायचं असतं, मौन धारण करायचं असतं. ना तुमच्याकडे मोबाईल असतो, ना काही बोलणं असतं.
मोनू यार, ते फुल विचारायचं होतं तुला, कोणचं होतं?
फक्त आणि फक्त आपल्या
नाही, गुगलला विचारायचं ना.
मनावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न आपल्याला 10 दिवस करायचा असतो. मन एकाग्र करून शांततेत ध्यान धारणा करायची असते.
कोणचे? हे ढवळे नाही, हे तर माहीत आहेत मला ते.
ते
मित्रांनो,
नाही, ऑफिसच आहे ते. जाऊ दे.
तुम्ही देखील जरूर एकदा या ध्यान साधना केंद्राला व्हिजिट द्या, म्हणजे शिबिर अटेंड करा.
हे बघ. काल हिला टाटा करू लागला इशारा पोरीला त्या.
आता तुम्ही बघू शकता हे त्यांच्या कार्यालयाचा हा जो काही भाग आहे, हे कार्यालयाचे जे आपले डॉक्युमेंट्स आहेत, आपल्या ज्या वस्तू आहेत त्या इथे जमा करण्यात येतात आणि शेवटच्या दिवशी म्हणजे 10 दिवस झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या परत दिल्या जातात.
मग ती मामी सांगू लागली साधनीच. ती मामी म्हणली मला ते म्हणे ते काय करतोय कोण म्हणे असं रोज दोनदा पाहिले म्हणे मी.
अशा प्रकारचा हा वेटिंग हॉल आणि ऑफिसेस आहेत. आणि ही नवी जी जी वास्तू दिसत आहे ती मेडिटेशन हॉल बनत आहे. खूप मोठा हा प्रोजेक्ट आहे. जवळपास 4 करोड रुपये
हा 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 बळच झालं.
लागणारी ही वास्तू उभा राहणार आहे, ज्यामध्ये असंख्य साधक ही ध्यान करू शकतील.
काय बात करला मग बरं जिंदगीत मी कमला थोडी नाही पाहिलं आणखी.
अशा प्रकारचा हा स्तूप तयार करण्यात येत आहे आणि त्याचं काम प्रगतीपथावर आहे.
अरे यार, मग मी गेल्यावर बघ ना यार, मग त्याला लॉक आहेत रे ते
बघू शकता, लवकरच या प्रगतीपथावर असलेल्या या कामाला पूर्णता यावी ही अपेक्षा आपण करूया.
आतमध्ये येते. हम्म.
अशा प्रकारे हा भव्य दिव्य स्तूप उभा राहत आहे, मेडिटेशन हॉल. आणि या मेडिटेशन हॉलच्या ज्या रूम आहेत ज्यामध्ये साधक ध्यान धारणा करतील, अशा प्रकारचा गोल आकार हा स्तूप दिसत आहे तुम्हाला.
केले मेडिटेशन आलं.
मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, मित्रांशी शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करा आणि प्रसार करण्यास मदत करा. आपल्या महामानव या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि सर्वांना धन्यवाद. जय भीम. नमो.